बोडेटीवारावर ते व्हिडिओ काढून टीका करण्याचं काम केलं तर ओबीसी ओबीसी नेत्यामध्ये ज्येष्ठ नेत्यामध्ये जर वाद निर्माण होत असेल तर ओबीसी समाजाने कोणाकडे बघायचं काल भुजबळ साहेब आदरणी बाळासाहेब हे आमच्यावर नाराज होतात आम्हाला बोलवलं नाही अमुख नाही समुक नाही काही लोक म्हणतात ते आमचा फोटो छापला नाही आम्हाला बोलवलंच नाही तुला काल माईक मिळाला नाही बोलायला म्हणून बुडाला आग लागली का तुला कोपऱ्यात बसवलं हाकेसरांनी हाकेसर यांना सेंटरला बसवलं हाकेसरांना बोलायला माईक दिला आणि तुला माईक दिला नाही म्हणून गरळ ओकतो आहेस का लायकीत राहा आता उगवला आणि लागला शिकवायला तुझी लायकी काय आणि नाद करू नको नवन्या वाघमाऱ्या अशी पोस्ट खर तर राज्य सरकार ओबीसीचं राजकीय अस्तित्व संपवण्याच्या नादात असताना आणि ओबीसीचं राजकीय अस्तित्व संपलंय याचा खरा म्हणजे गुन्हेगार कोण असेल तर राज्य सरकारे मुख्यमंत्री आहेत दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत परंतु आज काय काय झालंय की आपण राज्य सरकारला धारेवर धरण्याऐवजी जर ओबीसी ओबीसी नेत्यामध्ये ज्येष्ठ नेत्यामध्ये जर वाद निर्माण होत असेल तर ओबीसी समाजाने कोणाकडे बघायचं माझी भुजबळ साहेबांना कळकळीची विनंती की तर तुम्ही तो व्हिडिओ तिथं दाखवायलाच नव्हता पाहिजे आणि दाखवला तरी आणखी बी तुम्ही मागच्या कुरघोड्या काढल्या याच्यात वेळ घालू नका तुम्ही एकत्र येऊन लढलं पाहिजे काल भुजबळ साहेब आदरणी बाळासाहेब आंबेडकरांवर सुद्धा बोलले परंतु प्रश्न असा आहे मागचं यापूर्वी कोण काय करत होतं त्याच्याशी आपल्याला घेणे देण नाही आज ओबीसीचं राजकीय अस्तित्व ओबीसीचं भवितव्य धोक्यात असताना जे रस्त्यावर येत आहेत जे मोर्चे काढतायत जे ओबीसीची बाजू घेत आहेत ते सर्व आपले तर मग त्यांचं मागचं कशाला का शोधून काढायचं परंतु काल भुजबळ साहेबांनी कुठतरी श्रेयवादाच्या लढाईमध्ये वडेटीवारावर ते व्हिडिओ काढून टीका करण्याचं काम केलं बाळासाहेबांवर टीका करण्याचं काम केलं आम्हाला तर सगळ्या आमच्यासह सर्व ओबीसी समाज बांधवांना असं वाटतं की भुजबळ साहेब बाळासाहेब आणि वडेटीवार साहेब आणि मुंडे बंधू भगिनी हे सगळे एकत्र येऊन हा लढा देण्या दिला पाहिजे परंतु जर भुजबळ साहेबांच्या मनात आम्हाला काय काय ना आणि खर तर राज्य सरकारवर टीका करण्याऐवजी जर तुम्ही ओबीसी नेत्यांना जर टार्गेट करत असाल तर ओबीसीचं राजकीय अस्तित्व संपल्याशिवाय राहणार नाही आणि मला वाटतं मग मला सुद्धा असं वाटायला की मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला त्यांच्यावर टीका करायची सांगितली का मुख्यमंत्र्यांनीच मग आता मुख्यमंत्र्यांनी ओबीसीचा गळा घटलाय दोन्ही उपमुख्यमंत्री आणि ओबीसीचा गळा घोटलाय मग तुम्ही राज्य सरकारचे प्रतिनिधी म्हणून राज्य सरकारचं कुठतरी पाठाखण कराले का भुजबळ साहेब हे योग्य नाही भुजबळ साहेबाकडून तरी आम्हाला अपेक्षा नाही भुजबळ साहेबांनी सगळ्याला घेऊन चाललं पाहिजे काल भुजबळ साहेबांनी भाषणाच्या अगोदर प्रस्ताविकाच्या अगोदर सुद्धा कुठतरी लक्ष्मण हाके आणि आमचे सुद्धा तिथे गुन्हे दुन्हे काढले की कोणाचे फोटो नव्हते म्हणून तिथं नाराज झाले कोणाचं काय झालंय म्हणून नाराज झाले जिंका जंबीर जिंदा होता आहे खुद खुदचेले आते आहे मग भुजबळ साहेब नागपूरच्या मेळाव्याला का नाही आले भुजबळ साहेब नागपूरच्या मोर्चाला यायला पाहिजे होता ना आणखी भी मोर्चे होतील मग भुजबळ साहेब स्वतः येतील का असं काय नसतं ज्याला येता येतं ते येतं ज्याला शक्य असतं ते येतं परंतु आपण कोणाला इन्व्हाइट केले नाही केले त्या बी गोष्टी असतात आणि जाणीवपूर्वक एकमेकात वाद लावणं योग्य नाही आजची ती घडी नाही शत्रू मोठा आहे शत्रूला हरवण्यासाठी आपल्याला एकत्र राहावं लागेल आणि राज्य सरकारने पाठीत खंजीर खूप असला राज्य सरकारला धारेवर धारावं लागेल नंतर जारांगे अगोदर राज्य सरकार नंतर जारांगे जारांगे तुमच्यावर बोलला वडेट्टीवार साहेबवर बोलला बाळासाहेबांवर बोलला किंवा मुंडे बंधू वगैरे बोलत आम्ही समर्थ आहोत त्याला उत्तर द्यायला त्याच्यासोबत दोन हात करायला आम्ही आहोत परंतु जर तुम्हीच भांडत बसले तर हे योग्य नाही हे आम्हाला आवडलेलं नाही नमस्कार मंडळी स्वागत आहे तुमचं मराठी एक्सप्रेस आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये म्हणजे आताच एक कमेंट वाचली आहे त्या कमेंटमध्ये असं लिहिलेलं होतं की ओबीसीचं आरक्षण हे व्हेंटिलेटरवर असताना आपल्या आपल्यातच भांडत बसणं कितपत योग्य आहे आता जी कमेंट करणारी व्यक्ती आहे ती कुणासाठी बोलतेय कुणामुळे बोलतेय काय बोलतेय आणि एक मुद्दा नवीन सुरू झालेला आहे नवनाथ वाघमारे ज्या नवनाथ वाघमारे यांना बीड येथे झालेल्या सभेमध्ये माईक दिला नाही किंवा बोलणं त्यांचं टाळलं गेलं त्यांना बोलू दिलं नाही म्हणून आता ते काँग्रेसकडून पैशाचं पाकिट घेऊन बाप्पावर बोलत आहेत असं सपना माळी ज्या छगन भुजबळ यांच्या धडाडीच्या कार्यकर्त्या आहेत त्यांची एक पोस्ट सोळा तासांपूर्वी त्यांच्या फेसबुक अकाउंटवरती त्यांनी केली आहे त्या पोस्टमध्ये काय लिहिलेलं आहे ले ते आधी वाचू आणि नंतर नवनाथ वाघमारे काय म्हटले आहेत हे देखील बघू तर नवनाथ वाघमारे हा आता भुजबळ साहेब यांना म्हणजेच बापाला शिकवायला निघाला हा नवण्या सरांबद्दल सरसाने सरांबद्दल गरळ ओकतो आहे आमच्या पुढे आता काँग्रेसकडून पैशाचं पाकिट घेऊन हा बोलतो आहे कुत्रा आणि मी त्याच्या व्हिडिओवर कमेंट केली तर कमेंट डिलीट मारली आणि कमेंट बॉक्स काढून टाकला इतका मोठा झाला रे कुत्र्या नवन्या वाघमाऱ्या